नमस्कार भावांनो, मी सुरेश आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आपला आजचा विषय आहे, जे आपण मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करतो, डाउनलोड केल्याच्या नंतर काही दिवस ठेवतो आणि नंतर डिलीट करतो. आपल्या मुलांसाठी खेळण्याचे असतील ॲप्लिकेशन किंवा इतर कोणते आपल्याला मनोरंजनासाठी घेतलेले ॲप्लिकेशन असतील, ते आपण डाउनलोड करतो, नंतर कंटाळा आल्यानंतर डिलीट करतो. पण ते ॲप्लिकेशन डिलीट होतात का किंवा होत नाहीत? जर नसतील होत तर मग ते कुठं जातात, याविषयी या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहेत. आणि जे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये असतात आणि प्रॉपरली कसे डिलीट करायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण याच्यामुळे काय होतं की आपल्या ॲप्लिकेशनमुळे आपल्या मोबाईलचा डाटा चोरी जाऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्या मोबाईलला जे स्पेस लागतो, जे स्टोरेज लागतं, ते स्टोरेज कमी पडू शकतं. समजा भावांनो, आपण मोबाईल घेऊन एक वर्ष झाले, तर एका वर्षामध्ये आपण कितीतरी ॲप डाउनलोड केले असतील, कितीतरी डिलीट केले असतील, परंतु खरंच का ते ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमधून डिलीट झाले आहेत का? फक्त आपण त्या अनइन्स्टॉल केलेल्या आहेत, पण त्या ॲप डिलीट झालेले नाहीत. त्या प्ले स्टोअरवरती जाऊन कशा डिलीट करायच्या याच्याविषयी मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा. असेच तुमच्यासाठी एकदम माझं चॅनल जरी मनोरंजनाचं असलं, जरी मी कॉमेडीचे व्हिडिओ बनवत असलो, तरी पण माझ्या मनामध्ये एक आशा आहे की कोणाचा तरी माझ्यामुळे फायदा होत असेल तर मी शंभर टक्के फायदा करणार, कारण जी मला माहिती आहे मी ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर बऱ्याच जणांचा मोबाईलच्या स्टोरेजचा प्रॉब्लेम असतो, ते पण या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह होणार आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ. मोबाईलच्या स्क्रीनवरती आल्यानंतर प्ले स्टोअरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जे आपला आयकॉन असतो त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मॅनेज ॲप अँड डिव्हाइसवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर साईडला जे मॅनेज दिसत आहे त्याच्यावरती स्क्रोल करायचं आहे आणि इन्स्टॉल जे दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून अनइन्स्टॉलवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली जे तुम्हाला ॲप दिसत असतील त्या पूर्ण अनइन्स्टॉल ॲप आहेत, ज्या की आपण आत्तापर्यंत वापरलेल्या आहेत, परंतु त्या आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह आहेत. तर त्या आपल्याला आता पूर्ण डिलीट करायच्या आहेत. तर त्या डिलीट कशा करायच्या, त्या ॲपवरती टिक मार्क करायचे आहेत आपल्याला. टिक मार्क करून नंतर अशा पद्धतीने टिक मार्क करायचे आहेत. टिक मार्क केल्याच्या नंतर वरती जे कोपऱ्यामध्ये तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती टच करून पूर्ण ॲप्लिकेशन डिलीट करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्या मोबाईलचं जे स्टोरेज कमी झालं होतं ते अशा प्रकारे आपल्याला स्टोरेज वापरायला मिळेल आणि आपला मोबाईल पण हँग होणार नाही आणि आपल्या मोबाईलचा जो डाटा आहे तो पण चोरीला जाणार नाही. डिलीटवरती क्लिक करून रिमूव्ह हे ऑप्शन येईल, त्याच्यावरती टच करायचं आहे. पूर्ण ॲप जे आहेत त्या डिलीट होतील, एकसुद्धा ॲप तुमच्या मोबाईलमध्ये राहणार नाही जे की आपण अगोदर अनइन्स्टॉल केल्या होत्या त्या. तर ओके, बाय, thank you भावांनो.